किचनमधील उपयुक्त किचन टिप्स. 1. मलईमधून जास्तीत जास्त तूप काढण्यासाठी त्यात बर्फ घालून मिक्सरमध्ये मिसळा. यामुळे सर्व लोणी वेगळे होऊन वर येईल आणि मठ्ठा तळाशी राहील. कढी किंवा रवा इडलीसाठी तुम्ही हा मठ्ठा किंवा ताक वापरू शकता. 2. झटपट कुरकुरीत बटाट्याचे चिप्स बनवण्यासाठी बटाट्याचे पातळ काप करून बर्फाच्या पाण्यात थोडा वेळ ठेवा आणि नंतर तळून घ्या. 3. अंड्याशिवाय मऊ आणि फ्लफी केक बनवण्यासाठी पिकलेले केळे आणि दही घालून केक बनवा. 4. जुना किंवा शिळा ब्रेड बारीक करून हवाबंद डब्यात ठेवा. नंतर आपण त्याचा वापर कटलेट किंवा कबाब बनवण्यासाठी करू. ते तुटणार नाहीत आणि स्वादिष्ट देखील होतील. 5. भात तयार करताना पाण्यात 1 चमचा तूप आणि लिंबाच्या रसाचे काही थेंब टाका. यामुळे तांदूळ मऊ आणि पांढरा शुभ्र होईल. 6. कोणत्याही ग्रेव्हीची चव वाढवण्यासाठी कांदा तळताना अर्धा चमचा साखर घाला. साखरेत कॅरमल होईल आणि ग्रेव्हीला चांगला रंग आणि चव येईल. 7. पुरी लाटून घ्या आणि तळण्यापूर्वी 10 मिनिटे रेफ्रिजरेटरमध्ये ठेवा, जेणेकरून ते तळताना जास्त तेल शोषणार नाहीत. 8. हलव्यासाठी रवा भाजताना त्यात अर्धा चमचा बेसन टाका. त्यामुळे हलव्याची चव दुप्पट होईल. 9. बाटलीचा कोफ्ता किंवा हलवा बनवण्यासाठी किसून झाल्यावर बाहेर पडणाऱ्या पाण्याने पीठ मळून घ्या. यामुळे पराठे मऊ आणि चविष्ट होतीलच, शिवाय हेल्दीही होतील. 10. छेना काढून बाहेर पडणारे पाणी फेकून देऊ नका. याचा वापर रोटी किंवा पराठ्यांचे पीठ मळून घ्या. रोटी, पराठे आणि चवदार आणि मऊ होतील. 11. पकोड्यांचे पीठ बनवताना त्यात थोडे तांदळाचे पीठ टाका. पकोडे अधिक कुरकुरीत होतील. 12. जर तुम्ही घाईत भाजीत जास्त मीठ घातले असेल तर काळजी करू नका आणि ताजे दही फेटल्यावर घाला. लक्षात घ्या की दही घालताना गॅस मंद ठेवावा. 13. गुच्छांचे टोक प्लास्टिकच्या आवरणाने गुंडाळून केळी जास्त काळ ताजी ठेवा. आणखी चांगले प्रत्येक वेळी वेगळे करा. दोन्ही पद्धती इथिलीन वायूंना स्टेपमधून बाहेर पडण्यासाठी रोखतात, ज्यामुळे फळं अधिक वेगाने पिकतात. 14. ब्लेंडरच्या ब्लेडला तीक्ष्ण करण्यासाठी त्यात खडे मीठ घाला आणि ब्लेंडर 2 वेळा चालवू. अधूनमधून असे केल्याने ब्लेंडरला धारदार होतील. 15. हिरव्या पालेभाज्यांचा हिरवा रंग टिकवून ठेवण्यासाठी त्या तयार करताना त्यात चिमूटभर साखर घालावी. 16. मसाला ताक बनवण्यासाठी जिरे बारीक करायला वेळ नसेल तर हाजमोलाच्या 2 गोळ्या बारीक करून ताक आणि थोडे काळे मीठ टाकून तुमचे मसाला ताक चवीने दुप्पट होईल. 17. कांदा कापताना तुम्हालाही अश्रू येत असतील तर कांदा न सोलता अर्धा कापून पाण्यात टाका, त्यामुळे त्याचा भ्रम कमी होईल. 18. सफरचंदाच्या फोडी खूप वेळ कापून ठेवल्यावर तपकिरी होतात. तशा होऊ नयेत म्हणून त्यावर लिंबाचा रस चोळून ठेवाव्या, म्हणजे तपकिरी होत नाहीत. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि आभारी आहे. वरील टिप्स कामाच्या वाटल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करा व अशाच नवीन नवीन किचन टिप्ससाठी आई मला भूक लागलीला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. तसेच इंस्टाग्राम फॉलो करा. धन्यवाद.